हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. तर आज सगळ्या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळ्या सगळ्या फॅमिलीला मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर पहिली गोष्ट, मला ना मैत्री विश्वास नाही आहे. काय कामाची बरं ती मैत्री, जी मैत्री आपल्या वाईट वेळेत आपल्यासोबत उभा असते, ना की कुणासोबत कुणासोबत आपला हसू करते, ना की कुणासोबत आपला मजाक उडवते, आपल्या सुखा दुःखात साथ देते, ही खरी मैत्री असते. की आजच्या पुरतीच एक एक दिवसापुरतीच मैत्री असते का? नाही ना, कायम मैत्रीसोबत असली पाहिजे. मैत्रीचा अर्थ तरी लोकांना कळतो का? एक दिवसासाठी स्टेटस ठेवायचे, फ्रेंडशिप डे करायचा आणि ते हे आपल्याला पटतच नाही. मैत्रीचं म्हणजे किती किती पवित्र नातं आहे. आजकालचे लोक सगळे स्वार्थी, सगळे स्वार्थी, सगळे आपला आपला मतलब काढतात. शेवटी कसं असतं माहिती का, असं आज माझ्या वाईट वेळ आली, उद्या तुमच्या वाईट वेळ येणार. माझ्या वाईट वेळेत तुम्ही माझी साथ देणार, माझ्याबरोबर खंबीरपणे उभा राहणार. तू खरं जर समोरचा जर खरा मित्र असेल आपला, तर ते समोरून बोलणार, टेन्शन घेऊ नको, मी आहे. आणि आपण बी त्याच्या वाईट वेळेत आपण बी त्याला साथ देणार. असं नाही तू माझ्या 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 वाईट वेळेत फक्त तूच मला साथ द्यायचं, मी तुम्हाला साथ देणार नाही. लोक उठतेत झोपेतून, उठतेत सुटतेत आणि ही माझा मित्र, ती माझा मित्र, ही माझी मैत्रीण, ती माझी मैत्रीण, याला काय अर्थ आहे का? मी असं तर कधी म्हणजे पक्की मैत्री आजपर्यंत कधी कुणासोबत केलीच नाही. कारण की आपण एखाद्याला ना आपला मैत्रीण मानून आपल्या मनातले सगळं सांगतो, बोलतो आणि चार चौघात लोक जाऊन हसून त्याचा तमाशा करतात. याला थोडी मैत्री म्हणते. मैत्रीचं नातं तरी कळतं का? हां, मी कधीच कुणाचं मन दुखवलं नाही. मी कुणासोबत बोलले ना तर हसून खेळून सगळ्यांसोबत फ्री, एकदम फ्री फ्रेंडशिपली, म्हणजे एकदम फ्री राहत असते. कुणी असू द्या, कुणी बी, कुणी असू द्या, एकदम हसून खेळून. आज आपण आज आहे ना उद्या नाही. आयुष्यात किती दिवसाचं आहे आपल्याला सुद्धा माहीत नाही. कशाचा गर्व करायचा, कशाचं घमंड करायचं? तुम्हाला असंच वाटतं, मला एवढंच वाटतं. हां, मी ना माझ्या काही गोष्टी ना माझ्या यूट्यूबवरती, फेसबुकवरती मी असे व्हिडिओ वगैरे बनवून टाकत असते ना, कारण की मी त्यांना माझी माझी घरातली फॅमिली मानते, असं मैत्री मानते, असं असं दुसऱ्यांसारखं नाही आहे की आतल्या गाठीसारखं करायचं. आणि आता समोर समोर आपण एक तीन चार मैत्रिणी आणि त्यांच्यासोबत जर दुसरे जर लोक आले तर आपण त्याला सुद्धा आपलं मित्र मानावं, कारण की साप माना त्यांनी सुद्धा आपल्याला मित्र मानावं. एक दिवसाची मैत्री करायची आणि आपल्या सगळ्या मनातलं काढून घ्यायचं, आपल्या म्हणजे वाईट चांगल्या दिवसात आपल्यासोबत राहायचं आणि वाईट वेळेत आपल्या आपल्या दुसऱ्यापाशी आपल्यावर जाऊन हसायचं, याला थोडी मैत्री म्हणते? नाही ना. शेवटी जे आपल्या वाईट वेळेत उभा राहतील, भले काही मदत करू नका, पण जे आपल्या सोबत खंबीरपणे उभा असतात ना पाठीमागं, ते खरे मित्र.
आजकाल तर मी असंच लय लय म्हणजे मला भरपूर अनुभव आला, भरपूर अनुभव आलाय. आपण ना त्यांना आपलं मित्र मानायचं, आपण त्यांना आपले मानायचं आणि त्यांनी आपल्या चार चौघ्यात जाऊन हसू करायचं, हे असे ते तसे असं तसं, ते आपल्याला पटतच नाही. मैत्री आपला ना किती वाईट दिवस येऊन द्या तरी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहावा आणि कधीच आपली हसू कुणापाशी करू नये. ह्याला मैत्री म्हणते. कुणी आपल्याबद्दल वाईट जरी बोललं ना तरी त्याला त्यांनी बोलावा, तुझा काय संबंध नाही असं बोलण्याचा. ह्याला मैत्री म्हणते. काय म्हणतात ना, चार दिवसात आणि फुलं उसात आणि माझी मैत्री कशाची मैत्री? मी तर आजपर्यंत कोणाला मैत्री नाही म्हणली, पण हां आता म्हणणार माझी फॅमिली, माझी यूट्यूब फॅमिली, माझी फेसबुक फॅमिली, माझी इन्स्टा फॅमिली हे माझे मित्र आहेत. आणि तुमचा मला असाच सपोर्ट राहू द्या आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला हॅपी फ्रेंडशिप डे. बाय.